जिल्हा परिषदेत सध्या इनोव्हा गाडीच्या चर्चेला चांगलेच उधाण आल्याचे दिसून येत आहे. येथील बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंत्याने ठेकेदाराला चाळीस कोटीचे टेंडर मॅनेज करून दिल्याचा ठपका ठेवत खुश होऊन संबंधित ठेकेदारांकडून अभियंत्याला एक इनोव्हा गाडी भेट दिल्याची खमंग चर्चा आता रंगताना दिसून येत आहे. ही माहिती येथील सुशिक्षित बेरोजगार कंत्राटदाराच्या सोशल मीडियावर पोल खुलली आणि आता याच विषयावर युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठून प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे.
अनेक विभागात बड्या अधिकाऱ्यांनी आपल्या मनासारखे काम केल्याने अनेक अधिकाऱ्यांना काहींना काही भेटवस्तू देऊन खुश केलं जाते, अशी चर्चा आज नाही तर अनेक वर्षांपासून सर्वत्र केल्या जात आहे. आता पुन्हा अमरावती जिल्हा परिषद विभागात खळबळ उडवून देणाऱ्या विषयाला उधाण आले आहे. येथील बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्याला चक्क इनोव्हा गाडीचं एक बड्या ठेकेदाराने भेट दिली आहे, अशी चर्चा येथीलच लहान म्हणजेच सुशिक्षित बेरोजगार ठेकेदारांच्या सोशल मीडियावर गाजलाय. चक्क चाळीस कोटींचे टेंडर मॅनेज करून संबंधित ठेकेदाराला अभियंत्याने दिल्याचा ठपका ठेवत लहान ठेकेदाराच्या सोशल मीडियाच्या ग्रुपवर बाहेर आलाय आणि हीच माहिती वृत्तपत्रात प्रकाशित झाल्याने युवक काँग्रेस वतीने थेट जिल्हाधिकारी कार्यालय गाठले. इनोव्हा गाडी प्रकरणाची सखोल चौकशीची निवेदनाच्या माध्यमातून चौकशीची मागणी केली आहे. आता जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना दिलेल्या निवेदनात खरंच इनोव्हा गाडी प्रकरणाची चौकशी होऊन सत्यता काय आहे हे स्पष्ट होणे आता गरजेचे झाले आहे.